नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची अपडेट असणार आहे आरोग्य सेवक भरतीच्या संदर्भात. आरोग्य सेवक बाबत सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नवीन प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आलं आणि त्याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न गमावता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. या ठिकाणी पहा मित्रांनो, सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस तुम्ही तारीख पाहू शकता आणि यासोबतच recruitment for the post of health worker अंतिम निवड यादी, कॅटेगरी आहे ओपन जनरल आणि जिल्हा परिषद आहे पुणे. पुणे जिल्हा परिषद अंतर्गत जी काही आरोग्य सेवकची भरती आली होती त्या संदर्भात या ठिकाणी यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. आपल्या सर्वांना माहितच आहे जिल्हा परिषदची मेगा भरती आली होती, पण जो काही आपला पेसाचा कायदा आहे त्याच्या अंतर्गत ही भरती बऱ्याच प्रमाणात रखडलेली होती. बरेच अशी पदं होती की ज्यांची निवड यादी बाकी होती, काहींचे निकाल बाकी होते, काहींची नियुक्ती बाकी होती. तर आता या ठिकाणी आरोग्य सेवकचा निकाल हा जाहीर करण्यात आला. Recruitment for the post of health worker यामध्ये अंतिम निवड यादी आणि त्यासोबतच वेटिंग लिस्ट सुद्धा लावण्यात आलेली आहे. सात ऑगस्टला ही यादी प्रसिद्ध करण्यात आली. यामध्ये तुम्ही उमेदवारांची नावे पाहू शकता. आता तुम्ही तुमच्या मित्राने किंवा मैत्रिणीने जर फॉर्म भरलेला असेल तर नक्कीच ही माहिती तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकता. अशी उमेदवारांची यादी आहे. या यादीमध्ये अंतिम निवड यादीमध्ये ज्या ज्या उमेदवारांचा समावेश झाला त्यांची नावे आहेत, त्यासोबतच जी वेटिंग लिस्टमध्ये आहेत त्यांची देखील नावे इथे समाविष्ट करण्यात आलेली आहे. अगोदर पाहिलं आपण निवड यादी आहे, नंतर प्रतीक्षा यादी आहे. संपूर्ण यादी कॅटेगरी वाईज प्रसिद्ध करण्यात आली. आता इथे कॅटेगरी पहा ओपन आहे, त्यामध्ये आहे स्पोर्ट, स्पोर्टच्या एकूण जागा होत्या दोन, तर दोन उमेदवारांची निवड झाली आणि त्यासोबतच प्रतीक्षा यादीमध्ये सुद्धा एका उमेदवाराला ठेवण्यात आलेलं आहे. खाली जर आपण पाहिलं ओपन मधून खेळाडूसाठी तर आणखी यादी जी आहे ती लावण्यात आली. त्यासोबतच खाली जर आपण पाहिलं तर अंतिम निवड यादी आहे एक सर्व्हिसमॅन ओपनची. अशी एकूण सत्तेचाळीस पानांची ही पीडीएफ आहे. आता ही एवढी लांब का, तर यामध्ये सर्व उमेदवारांची नावे, त्यांचा प्रवर्ग, त्याबरोबरच ज्या काही कॅटेगरीच्या जागा होत्या त्या जागा आणि त्या जागेनुसार ओपनमधून जर असेल तर ओपनमधून निवड झालेले उमेदवार, ओपनमधून वेटिंग लिस्टवर असलेले उमेदवार, त्यानंतर ओपनमध्ये स्पोर्ट पर्सन असो, एक्स सर्व्हिसमॅन असो इत्यादी ओपनच्या ज्या सब कॅटेगरीज आहेत त्यामध्ये सुद्धा याचं विभाजन केलेलं दिसतं. त्याचप्रमाणे आपल्याला S C, S T, O B C, E W S इत्यादी कॅटेगरींची सुद्धा विभागणी झालेली आहे. म्हणजे ओबीसी मधला ओपन म्हणजे जनरल ओबीसी, त्यानंतर ओबीसी मधला स्पोर्ट पर्सन, ओबीसी मधला प्रकल्पग्रस्त, ओबीसी मधला एक्स सर्व्हिसमॅन अशा विविध जागेंची विभागणी या ठिकाणी सांगण्यात आली. त्यासोबतच selection list plus waiting list आहे, म्हणूनच ही यादी मोठी आहे. तुम्ही पाहू शकता ऑलरेडी आपल्या टेलिग्राम ग्रुपला ही तुम्हाला मिळून जाईल किंवा पुणे जिल्हा परिषदेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही ही यादी डाउनलोड करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे तिथूनही तुम्हाला ही यादी मिळून जाईल. तर पहा मित्रांनो, ही होती अपडेट. आपण इथे स्क्रोल करतोय, तुम्हाला जर यादी पाहायची असेल तर तुम्ही ही पाहू शकता. हळूहळू आपण पूर्ण सत्तेचाळीस सत्तेचाळीस पेज जे आहे ते स्क्रोल करणार आहोत. जास्त आता यामध्ये अपडेट पाहण्याची गरज नाही. हीच एक अपडेट आलेली आहे. या संदर्भात आणखी जर काही माहिती आली तर ती आपल्याला कळेलच. लवकरच जिल्हा परिषदेची जी काही भरती आहे आगामी काळातील त्याची सुद्धा प्रक्रिया सुरू करावी अशी शासनाकडे जे उमेदवार आहेत ते विनंती करत आहेत. मात्र अजून त्याबाबत कुठलीही अपडेट आलेली नाही. ह्या सर्व अपडेट्स आहेत पूर्वीच्या भरतीच्या.
ज्या की जाहिरात आल्या होत्या आणि त्याची एक्झाम सुद्धा झालेली आहे. मात्र निकाल जो आहे तो काही कारणास्तव पेंडिंग होता, म्हणूनच आता निकाल जाहीर करण्यात आला. ज्या ज्या उमेदवारांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन इथे झालेलं आहे तिथे त्यांनी सांगितलंच की कोणकोणती प्रक्रिया अगोदर झाली, त्यानंतर कोणती प्रक्रिया पुढे होणार आहे याची संपूर्ण माहिती त्यांनी इथे दिलेली आहे. तुम्ही ही सविस्तररित्या पी डी एफ वाचून घेऊ शकता. तुम्ही तुमच्या मित्राने मैत्रिणीने कोणीही फॉर्म भरलेला असेल तर त्यांच्यापर्यंत तुम्ही माहिती सुद्धा पोहोचवू शकता की निकाल जो आहे तो आलेला आहे आणि तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन निकाल पाहू शकता.